नमस्कार मित्र, स्वागतम सुस्वागतम. आपला लाईव्ह सुरू झालेला आहे. मराठी One Man Show 11चा लाईव्ह सुरू झालेला आहे मित्र आपला. हो मित्र, निसर्गाचा अद्भुत चमत्कार. हो, निसर्गाचा अद्भुत चमत्कार असतो. पाऊस, वारा, ऊन. हो, आता पावसाळा सुरू आहे आणि आपले सगळे शेतकरी दादा आपल्या शेतीमध्ये गुंग झालेले आहेत. पंढरपूरची यात्रा संपलेली आहे. सगळे शेतकरी परत आपल्या आपल्या शेताकडे आलेले आहेत आणि आत्ता आपण आलेलो आहोत. हो, शेतीसाठी खत लागते मित्र. हो, शेताची काळजी घ्यायची म्हणजे खत लागतं. स्वागत आहे तुमचे मराठी One Man Show चॅनलमध्ये मित्र. स्वागतम सुस्वागतम मित्र. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. माझं नाव राजेश पवार, राहणार कात्रज, पुणे आणि आपला Marathi One Man Show comedy channel आहे. तर Marathi One Man Show चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शुभ सकाळ मित्र. सकाळी आपण लाईव्ह घेतला होता. आता आपण आलेलो आहोत बारामतीमधनं आपण बोलत आहोत. आपण राहणार आहोत पुण्यातले. आपण बारामतीला आलेलो आहेत आजीदादांच्या गावाला आणि तिथे एक रावण गाव आहे. त्या रावण गावाचं पण फार वैशिष्ट्य आहे. त्या गावामध्ये आम्ही आलेलो आहेत एका कामासाठी आणि शेतातलंच काम आहे. त्या शेताच्या कामासाठी आम्ही इकडे आलेलो आहे. तुम्हाला अजयदादा पण बरोबर आलेले आहेत माझ्या. तर मी म्हटलं चला लाईव्ह घ्यावं, तुमच्याशी बोलावं जरा 2 मिनटं. कसे आहात मित्र? शुभ सकाळ सर्वांना. आणि हा बघा दिसतोय तो हायवे आहे मित्र. हा हायवे आहे, सोलापूर पुणे हायवे आहे. इकडनं गाड्या पुण्याला चाललेल्या आहेत. हो, भर वेगाने गाड्या चाललेल्या आहेत पुण्याकडे आणि बघा पावसाळी वातावरण आहे. स्वागतम सुस्वागतम. Marathi One Man Show चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे मित्र. Welcome welcome सुस्वागतम. मित्र, आत्ता आलेलो आहोत आपण रावण गावामध्ये. हो, पुणे सोलापूर बारामतीच्या पुढे एक गाव आहे रावण गाव. हो, मी अजितदादांकडे आलो की ह्या गावामध्ये उतरतो. रावण गाव म्हणून आहे आणि नाव पण कसं छान आहे बघा, रावण गाव. हो, आणि खरंच मग मित्र, त्या रावण गावामध्ये एक परंपरा आहे, एक मंदिर आहे आणि त्या मंदिराची परंपरा आहे.
एक सिरसफळ गाव आहे. त्या गावामध्ये त्यांची रावण गावामधनं ती पालखी म्हणजे यात्रा अशी जाते. रावणाचं असं पुतळा करून फटाक्याची आतिषबाजी करून ते नेतात. आपण तो रावण धन हा ब्लॉग आपल्याला आपण केलेला आहे, नक्की पहा. आपण त्या गावामध्येच आहोत आत्ता, पण आत्ता आपण आलेलो आहोत एका शेताच्या कामासाठी. आणि आपण पाहत असाल हा सोलापूर हायवे आहे. सुस्वागतम मच्छिंद्र दादा, शुभ सकाळ काका, शुभ सकाळ मच्छिंद्र दादा. एक नंबर लाईक डन केले मच्छिंद्र, स्वागत आहे. तुमचा लाईव्ह कधी असतो मच्छिंद्र दादा? मी पण तुमच्या लाईव्हवर येईल, कारण की माझी एक परंपरा आहे, मी सगळ्यांच्या लाईव्हवर जात असतो, कुणाला नाराज करत नाही, सगळ्यांच्या लाईव्हवर मी जात असतो. आणि आता मी गावाकडे आहे, इकडे थोडासा नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं थोडंसं मी सगळ्यांच्या लाईव्हला जायला जमत नाही मित्र. आणि पुण्यामध्ये मी जाणार आहे पुढच्या आठवड्यात आणि तेव्हा माझ्या घरी वायफाय आहे. तर आपला रात्री 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्ह गेले 4 महिने झाले असतो आणि गेले 4 महिन्यामध्ये आपले सबस्क्रायबर 12K+ subscriber झालेले आहेत. आपली गाडी स्लो आहे, शुअर आहे, कॉन्फिडंट आहे आणि आपला काही दिवसातच आपला चॅनल मॉनिटाईज होण्याच्या मार्गावर आहे. तुमचा आशीर्वाद, तुमचं प्रेमाने आणि तुम्ही दिलेली साथ आणि काकांना <laughs> मिळालेलं एवढं भरभरून प्रेम. हो, at the age of 58 पण असे बरेचसे व्ह्युअर्स आहेत की काकांच्या पण लाईव्हवर येतात. मी मागे सांगितलं मित्र, ताईंच्या पण लाईव्हवर जात जा, दादांच्या पण लाईव्हवर जात जा. हो, ताई नमस्कार करतात, दादा काय नमस्कार करत नाहीत का? दादा पण नमस्कार करतात. हो, ताई दादाशिवाय महाराष्ट्र नाही मित्र. <laughs> चला मेसेज वाचतो मित्र. काका लाईक डन केले. शेतकरी ब्रँड आलेले आहेत, स्वागत आहे. मी म्हणालो होतो 11 वाजता मी थोडं बाहेर जाणार आहे. मी आत्ता बाहेर आलेलो आहे अजय दादांबरोबर, एक थोडं काम आहे शेतीचं. आणि हो मित्र, निसर्गाचा चमत्कार. हो, निसर्गाचा चमत्कार म्हणजे आता शेतामध्ये पण आपण जेव्हा पीक टाकलं की चमत्कार होतो आणि शेतामध्ये युरिया लागतो, खत लागतं. तेच आम्ही खत युरिया घ्यायला आलेलो आहे एका गावामध्ये, रावण गावामध्ये. कारण की शेतासाठी जे सगळं साहित्य लागतं, जे खत पाणी लागतं, ते शेतकऱ्याला घ्यायला लागतं आणि ते शेतामध्ये टाकायला लागतं. आता आपण थांबलेलो आहे ते सोलापूर हायवे आहे मित्र हा. मेसेज वाचतो मित्र, जरा चष्मा आहे, जरा मेसेज आलेले आहेत, नक्की मेसेज वाचतो. स्वागत आहे मित्र, Marathi One Man Show चॅनलमध्ये स्वागत आहे. शेतकरी ब्रँड म्हणतात, श्वेता ताईचा काय प्रॉब्लेम झाला आहे? काही नाही, त्यांनी चॅनल काढला आहे, दुसरा चॅनल काढलेला आहे.
काय नाही, त्यांचं व्यवस्थित चाललेलं आहे, काय प्रॉब्लेम नाही. आता काही दिवसातच त्यांचं सिल्वर बटन येईल. आमच्या अजयदादांचं पण आज 1-2 दिवसात सिल्वर बटन येईल. हो, दोन्ही माझे फेवरेट YouTube star आहेत. दोघांना मी पहिल्यापासून सपोर्ट केलेला आहे, त्यांनी पण मला सपोर्ट केलेला आहे आणि त्यांचा चॅनल फार छान चाललेला आहे. दोघांचे चॅनल छान चाललेले आहेत आणि आमचा तर माझा तर सपोर्ट त्यांना पहिल्यापासूनच आहे. हो, <laughs> काही प्रॉब्लेम नाही त्यांचा. आता थोड्या दिवसात सिल्वर बटन येईल. कसं मित्र, जेव्हा यूट्यूब चॅनल काढतो की त्याला यूट्यूबचे भरपूर रिस्ट्रिक्शन असतात, भरपूर त्यांचे स्टेप्स असतात. त्या प्रत्येक step slow by slow, slow by slow करायला लागतात. आणि मित्र, बँकमध्ये जेव्हा तुमचे डॉलर जमा होतात, त्या बँकमध्ये माझे मिसेस पण बँकर आहेत, म्हणून मी अनुभव सांगतो तुम्हाला की बँकमध्ये जेव्हा पैसे ट्रान्सफर होतात, डॉलरचे पैसे जेव्हा रुपीजमध्ये कन्वर्ट होतात, तेव्हा थोडासा वेळ लागतो, संयम ठेवायला लागतो यूट्यूबरनी. आणि संयम हाच सर्वात चांगलं शस्त्र आहे मित्र. संयम ठेवा, संयम ठेवल्याने तुम्हाला आणि काय नाही, कुठली गोष्ट चांगलीच होते. स्वामी समर्थांचा आशीर्वाद आहे, स्वामी समर्थ विश्वास ठेवा. हो मित्र, हो, चमत्कार होतो मित्र, निसर्गाचा चमत्कार होतो. तसा यूट्यूबर्सला पण चमत्कार होतो. जेव्हा तुम्ही रात्री व्हिडिओ टाकला की सकाळी तुमचा व्हायरल झालेला असतो. मी बऱ्याच जणांना माझ्या लाईव्हमध्ये सांगत असतो, माझा लाईव्ह सगळा मोटिवेशनल लाईव्ह असतो, मी सगळ्यांना मोटिवेट करत असतो. सॉरी मित्र, <laughs> मी चेहरा जवळ ठेवून बोलत होतो. मेसेज वाचतो मित्र, इथं उजेडात मला मेसेज वाचता येत नाही. पार्टी द्या म्हणा. हो, कोणत्या गावाकडून बोलतात दादा? मी बारामतीला आलेलो आहे. माझं गाव पुणे आहे, मी पुण्यातला आहे आणि आत्ता मी आलेलो आहे बारामतीच्या तिकडे. म्हणजे एक रस्ता दौंडला जातो, एक बारामतीला जातो आणि पुढं सोलापूर हायवे आहे. तर सोलापूर हायवेला मळद गाव आहे, तिथं रावण गाव आहे. त्या रावण गावामध्ये मी आलेलो आहे. आमच्या घरापासून, म्हणजे मी जिथं आमचं जी शेती आहे आमच्या आजीदादांची, त्या त्या शेतीपासून साधारण 5 ते 6 किलोमीटर हे गाव आहे. रावण गाव फार सुंदर गाव आहे आणि ह्या गावाचं फार वैशिष्ट्य आहे. मी सांगितलं रावण गाव आहे, गावाला नाव का पडलं, असा एक छोटा ब्लॉग तयार केलेला आहे. आणि याच्यापुढे पण आपण छोटे छोटे प्रत्येक गावातले असे छोटे छोटे ब्लॉग्स तयार करणार आहे. पूर्ण महाराष्ट्र काही वर्षामध्ये मी तुम्हाला सगळ्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये दिसेल मित्र. आपल्या प्रत्येक गावामधून आपला लाईव्ह असेल, अशी एक संकल्पना मी केलेली आहे. हो मित्र, घरात बसून लाईव्ह घेण्यापेक्षा आपलं बाहेर जाऊन आपल्या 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 महाराष्ट्रामध्ये काय काय आहे, आपलं महाराष्ट्र किती यशस्वी आहे, किती चला मित्र, लाईव्ह ठेवा, जरा काम आहे. आजूबाजूला हाका मारलेली आहे. 2 मिनटं मित्र, तुम्ही लाईव्हवर कंटिन्यू राहा.
हो, देणार देणार, पार्टी देणार. लाईव्ह चालू आहे, लाईव्ह चालू आहे. चला मित्र, आमचं काम झालेलं आहे. आता आम्ही परत परतीच्या वाटेला निघालेलो आहे. धन्यवाद मित्र. चला आपण बसूया. बघा, अजय दादा बसलेले आहेत. आता आपण आपल्याला बसायला जागा ठेवलेली आहे आणि युरिया आहे. आम्ही चालवले आमच्या शेतासाठी खत आहे. धन्यवाद दादा. चला मित्र, आपला युरिया मिळालेला आहे. बघा तुम्ही बस असेल हे आपण खत घेतलेलं आहे आणि खत घेऊन आपण आपल्याला चालू आपल्या घराकडे. आणि आता तुम्हाला मी सांगतो, रावणगावचं तुम्हाला दाखवणार आहे. जे लाईव्हवर असेल त्यांनी नक्की बघा, रावणगाव आहे. मी तुम्हाला सांगितलं ह्या गावाचं फार महत्त्व आहे, फार एक वैशिष्ट्य आहे. परवा आपण दाखवलं महाराष्ट्राचं माकडांचं गाव म्हणजे शिरसाफोड, तसंच हे रावणाचं गाव म्हणजे रावणगाव. आणि ह्या गावातनंच आपण चाललेलो आहेत आणि तुम्हाला त्या गावाचं सगळं दृश्य दिसेल. बघा मित्र, गावकरी वगैरे सगळे तुम्हाला बघायला मिळतील.
युरिया अजून एका ठिकाणी घ्यावा म्हणतोय.
बघा मिळतो का. आणि हे बघा, इथं तुम्हाला नाव दिसेल, अहिल्यादेवी होळकर चौक, रावणगाव. हो, दिसलं का? रावणगाव हा पलीकडे जाण्यासाठी हा रस्ता आहे, वरून हायवे आहे. आपण आता बोगद्यातनं गेलेलो आहे पलीकडे. जरा मेसेज गाडीवर चालत असताना मेसेज वाचायला थोडं दिक्कत होती, काय हरकत नाही, पण आपलं कॉमेंट्री चालू. बापरे, स्पीड ब्रेकर आहे. आपली कॉमेंट्री चालू आहे, तर नक्की बघा मित्र. बने रहो, बने रहो. अजय दादा आगे बढो. अजय दादा तुम्हाला शुभेच्छा म्हणतात आमचे शेतकरी ब्रँड दादा.
धन्यवाद.
हो, धन्यवाद. बघा किशोर दादा धन्यवाद म्हणतात अजय दादा.
अजय दादानीच ओळखले किशोर दादा.
हो, बघा अजय दादा दिसत आहेत का मित्र? गाडी चालवत आहे अजय दादा. आणि आम्ही एक अर्धं काम झालं आहे, आता अर्धं काम पूर्ण करायचं आहे. तसंच आपलं यूट्यूबचं अर्धं काम झालेलं आहे, अर्धं काम बाकी आहे. आणि कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण जेव्हा उतरतो किंवा कुठलंही काम करायला हाती घेतो तेव्हा कुठलंही काम अर्धवट सोडू नका मित्र, ते काम पूर्ण केलंच पाहिजे मित्र. मित्र, आपला लाईव्ह असतो ना, बघा आता ह्या पलीकडच्या बाजूला आलो आहे. हा सोलापूर हायवे आहे मित्र, हा इकडनं पुण्याला जातो आणि पलीकडची बाजू पुण्याला जाते आणि इकडची बाजून चाललो आपण त्या ही जाते सोलापूरला.
काका, गाडी आधी चौकाकडून थांबवतो, पलीकडे जाऊन युरिया विचारतो.
हां, थांबा ना हो, इथं थांबा. इथून दुकानासमोर नका घेऊ, इथं थांबा ना, इथं थांबा ना.
हा म्हणला मी गाडी घेतो.
इथं थांबा, इथे, हा, इथं लावा.
हे नेलं जातं.
हो मित्र, इंडियन ऑइल. हो, ऑइल टाकायला लागतं मित्र, आपल्या यूट्यूबरला पण ऑइल टाकायला लागतं. <laughs> सगळ्यांशी मस्त राहायला लागतं. हो, धरलेलं आहे.
पडे ना इकडे.
नाही पडत दादा. हो, आमचे अजय दादा एका ठिकाणी विचारपूस करायला चाललेले आहेत. बघा मित्र, हा सोलापूर हायवे. आज पाऊस थांबलेला आहे, त्यामुळं आम्ही राहिलेली शेतातली अर्धी कामं अजय दादा पूर्ण करत आहेत आणि त्यांची कामं झाल्यानंतर आम्ही दोघं परत पुण्याला जाणार आहोत एक दोन दिवसासाठी. आमचं एक महत्त्वाचं काम आहे पुण्यामध्ये आणि आज पण एक महत्त्वाचं काम आहे. ते महत्त्वाचं काम झाल्यानंतर तुम्हाला गुड न्यूज कळेल आणि ती गुड न्यूज कळाल्यानंतर तुम्हाला नक्की तुमचं आज आनंद मावेना मावेना हे गाणं तुम्ही गुणगुणाल. हो, आनंदी आनंद गडे इकडे तिकडे चोहीकडे. मेसेज वाचतो मित्र. मेसेज इतके आलेले आहेत की मला बाहेर आले की उजेडात वाचता येत नाही. काय हरकत नाही, आपण प्रयत्न करतो वाचायचा मेसेज. मोनाली शेख म्हणतात, गावाला काय 50 कोंबड्या, कोंबड्या कितीला आहे? 50 का 100? नाही दादा, नाही ताई, म्हणाल ताई, मला ते कोंबड्यांचं मी अजय दादांना माहिती असेल. <laughs> आम्हाला पुण्या शहरामध्ये फक्त कोंबडीचं किचन काय चिकन, बारामती ॲग्रो ते चिकन असतं, ते खातो आम्ही. आणि आता आपण बारामतीच ह्याच्यात आहोत, तालुका बारामती, जिल्हा पुणे. सोलापूर हायवे बघा मित्र, कशा एसट्या भरून चाललेल्या आहेत आपल्या गावाकडे. सगळे प्रवासी मस्तपैकी एसटीत बसून चाललेले आहेत आणि आपला पण असा प्रवास हा यूट्यूबचा हळूहळू पुढे पुढे चाललेला आहे. आरती ब्लॉग, स्वागत आहे तुमचे. हाय म्हणतात. आरती ब्लॉग, स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर नक्की माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुमचा चॅनल असेल तर नक्की तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करू, कारण की तुम्हाला माहिती आहे, काका सगळ्यांना सबस्क्राईब करत असतात, काका सगळ्यांना सपोर्ट करत असतात, काका सगळ्यांना मोटिवेट करत असतात. गेले एक वर्ष झालं मित्र, आपण सगळ्यांना सपोर्ट केलेलं आहे. हो, रेस, यूट्यूब म्हणजे हा रेस असतो. कोण कधी मागचा पुढं जातो, कधी पुढचा मागं राहतो. तसं आपण आपली गाडी थोडीशी मागं आहे, का हरकत नाही. मागचे जरी पुढे गेले तरी आपल्याला त्यांना आपण प्रोत्साहन दिलेलं आहे, देत आहोत. हो, एखादा पुढे गेले की त्याचा पाय खेचू नये. एखादा पुढे चालला असेल तर त्याला हात द्यावं. हो, साथी हात बढाना मित्र. आणि आपला चॅनलचं वैशिष्ट्यच आहे की सपोर्ट, सपोर्टिंग, सपोर्टिंग काका म्हणतात मला सगळे, सपोर्टर काका. हो, आणि नुसतं मी सपोर्ट करत नाही, मॉरल सपोर्ट देतो. सपोर्ट आणि मॉरल सपोर्टमध्ये फार फरक आहे मित्र. तसं आम्ही अजयदादांना मॉरल सपोर्ट दिलेला आहे मी. हो, बऱ्याच जणांना मी मॉरल सपोर्ट देतो. सपोर्ट सपोर्ट म्हणजे काय? फक्त जाऊन सबस्क्राईब करायचं, मी तुम्हाला करणार, तुम्ही मला करणार, that is called support. पण मॉरल सपोर्ट म्हणजे काय? त्याच्या अडीअडचणीला त्याच्याबरोबर, त्याच्या सुखदुःखात, त्याच्या काय प्रॉब्लेम्स असतील, त्याला अगदी एखादा फॅमिली मेंबरसारखं आपण जसं आपण आपल्या घरामध्ये बहीण, भाऊ, दादा, ताई, मामा असतो, तसं त्याला त्याच्याशी वागायचं.
संदेश सिन्हा, मला कमेंट करा, तुम्हाला पण सपोर्ट करतो मी, सगळ्यांना सपोर्ट करतो. माझा 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्ह बघत जा. आता सध्या गावाकडे असल्यामुळं आपला रात्री 9 वाजून 5 मिनिटाचा लाईव्ह होत नाही, कारण की थोडंसं लाईट जाते गावाकडे, थोडा नेटचा प्रॉब्लेम असतो. पण आपण पुढच्या आठवड्यात पुण्याला जाणार आहे. माझे रेकॉर्डेड लाईव्ह बघा मित्र, सगळे लाईव्ह बघून तुम्हाला कळेल लाईव्हवर कसं बोलायचं. कारण की मी बरेचसे जे यूट्यूबर्स आत्ता आहे, जे जे आत्ता त्यांचे 50K, 75K, काहींचे 100K झालेले आहेत, ते त्यांनी माझ्याकडनं मार्गदर्शन, मला यूट्यूबचा अनुभव नाही मित्र, पण मी त्यांना सांगितलं लाईव्हवर कसं बोलायचं, कसं करायचं. आता ते लाईव्ह घेतात की एवढा लाईव्ह घेतात की त्यांना मेसेज वाचता येत नाही मित्र, एवढे मेसेज त्यांना पडतात. कारण की एक सिक्रेट मी त्यांना सांगितलं की माणसाचा स्वभाव जो असतो त्या स्वभावाप्रमाणे मी सांगितलं, ताई तुमचा स्वभाव असा आहे, दादा तुमचा स्वभाव असा आहे, तुम्ही असं बोला लाईव्हवर, देवाची भक्ती करता तुम्ही, देवाबद्दल बोला, असं बोला, तसं लाईव्ह घ्या. आपण बरेच जणांना ज्यांचे 500 सबस्क्रायबर होते, आता त्यांच्या पुढं शून्य वाढलेले आहेत, त्यांचे आता 50 सबस्क्रायबर झालेले आहेत विथिन 3 मंथ्स. आपण कोणाचे हे नाही करत, आपण सगळ्यांना सपोर्ट करत असतो. असं कुणी समजू नका. तुम्ही नक्की माझ्या व्हिडिओला कमेंट करत जा. बरेच जण लाईव्हवर असतात पण व्हिडिओ पाहत नाहीत, व्हिडिओला कमेंट करत नाही. आणि माझ्या व्हिडिओला कमेंट केल्यानंतर, लाईक केल्यानंतर लाईक दिसत नाही मित्र, कमेंट करा. कमेंट केल्याने मला कळतं की तुमची कमेंट आलेली आहे आणि ते कमेंट आल्यानंतर मी तुमच्या कमेंटद्वारे तुमच्या चॅनलवर जाऊ शकतो आणि तुम्हाला सबस्क्राईब करू शकतो. आणि नुसतं मी सबस्क्राईब करत नाही मित्र, मी बेल आयकॉन पण दाबतो, जेणेकरून तुम्हाला माझे नोटिफिकेशन किंवा तुमचे नोटिफिकेशन मला येत असतात. म्हणून कुणालाही नुसतं सबस्क्राईब केलं, सबस्क्राईब केलं असं म्हणू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉन दाबायला अजिबात विसरू नका. आणि आता जेवढे जण लाईव्ह बघत असतील त्यांनी लाईव्हला लाईक करा. फक्त स्क्रीनवर डबल टच करायचा मित्र. असे आवाज ऐकायला फार हे वाटतं, भीतीदायक वाटतात आवाज मित्र ॲम्ब्युलन्सचे. हायवेला असे ॲम्ब्युलन्सचे आवाज येत असतात मित्र. जसं आपल्या ह्याच्यामध्ये पण अडथळे येत असतात, पण त्याला मात देऊन, सामोरे देऊन जायला लागतं मित्र. चला मित्र, मेसेज वाचतो. इंडियन दादा आलेले आहेत. हॅलो काका, निघाले का? नाही, आम्ही आलेलो आहोत इकडे खत घ्यायला. मी गाडीवर बसलेलो आहे, दिसत असेल गाडी. आणि हे खत आहे, खताची पिशवी आहे, दिसली का? हो मित्र, इथे खत मिळत नाही गावाकडे. पावसाळ्यामध्ये इथं खताचा तुटवडा असतो. दुकानामध्ये प्रत्येक शेतकरी ला युरिया असतो. खत पाणी जे असतं ते ते इथं शॉर्टेज आहे थोडंसं गावाकडे. आणि त्याचा डिमांड भरपूर आहे, कारण पावसाळा सुरू आहे. प्रत्येकजण आपल्या शेतामध्ये औषधं, शेतपाणी टाक. आणि कसं मित्र, शेतकऱ्यांचं असं असतं, जे औषध अगोदर वापरलेलं असतं तेच औषध पुन्हा त्याच पिकावर टाकायचं असतं. मला अनुभव नाही मित्र शेतीचा, पण अजयदादांबरोबर राहून मला थोडासा अनुभव आलेला आहे. नुसता शेतीचा अनुभव नाही, त्यांचा यूट्यूबचा पण मला भरपूर फायदा झालेला आहे. अजयदादांमुळं मी राहून व्हिडिओ कसे अपलोड करायचे, एडिटिंग कसं करायचं, मी ते शिकलेलो आहे. कारण की माझं वय आता 58 आहे आणि त्यांचं त्यांचं वय 28 आहे, हाफ the age आहेत, पण त्यांच्याकडनं पण बरंच शिकण्यासारखं आहे. ते पण त्यांचा पण स्वभाव सहकारी आहे. ते पण बऱ्याचशा यूट्यूबर्सला त्यांना फोन येत असतात बऱ्याच यूट्यूबर्सचे, हे दादा माझं चॅनल मॉनिटाईज झालं नाही, दादा माझं पिन आलं नाही, दादा माझं डॉलर आले नाही, दादा माझं बँक अकाउंटचं प्रॉब्लेम आहे. ते प्रॉब्लेम ते पण सॉल्व करत असतात आणि त्यांच्याबरोबर राहून राहून मी पण थोडंसा ट्रेन झालेलो आहे आणि मी पण थोडंसं सगळ्यांना सहकार्य करत असतो मित्र. आणि एक त्यांचा अनुभव आणि माझा एक अनुभव सांगतो की आम्हाला पण असं जेव्हा आम्ही यूट्यूब चॅनल चालू केलं तर आम्हाला कोणीच सांगायला नव्हतं मित्र. मला तर चॅनल ओपन पण कसा करायचा माहीत नव्हतं मित्र. मी कसा शिकलो माझं मला माहिती आहे. लाईव्ह पण कसा घ्यायचा मला माहीत नव्हता. मी आमच्याकडे एक मोबाईलचं दुकान आहे, त्याकडे गेलो, त्याला म्हणलं, अरे भैया मेरे को लाईव्ह लेने का है, वो कैसा लेने का, कैसा ऑप्शन आहे. त्यांनी मला सांगितलं. नंतर माझी अजयदादांशी ओळख झाली. अजयदादांनी पण भरपूर सहकार्य केलं मला आणि असं त्यांनी मला सहकार्य केलं म्हणून मी पण आता सगळ्यांना सहकार्य करतो. कारण कसं मित्र, एकलकोंड नसावं माणसाने. माणसाने कसं दिल्याने वाढते हो. मुठीमध्ये ठेवलं तर, बंद करून ठेवलं तर, मूठ बंद केली तर तुमच्या पुरतंच राहते. म्हणून कधी मूठ बंद करून ठेवू नका, मोकळ्या हाताने ठेवा. हात असे पाची बोटं सगळ्यांना असे समोर करा. <laughs> चला मित्र, मेसेज आलेले आहेत, इंडियन दादापर्यंत आले आहेत. काका का काका म्हणतायत. ओके. आत्ता आपण आलेलो आहोत तालुका बारामती, जिल्हा पुणे आणि बारामतीपासून आता आमच्या अजयदादांचं गाव आहे मळदच्या इथे आणि मळदपासून एक रावण गाव आहे. तर हा रस्ता हायवे दिसतो, हा सोलापूर हायवे आहे अलीकडचा आणि पलीकडे आहे तो पुण्याला जातोय. वातावरण बघा किती स्वच्छ आहे. मला खाली उतरता येत नाही कारण की अजयदादांनी मला गाडीवर बसवलेलं आहे मित्र. बघा ना, मला काय उतरताच येत नाही. कधी येतात अजय दादा, लवकर या. ओ माझी गाडी, माझा पाय. लाईव्ह पण चालू आहे मित्र. बघा ना, बघा, ह्या गाडी इथं ठेवून गेलेले आहेत. आणि पण अजय दादांनी आम्हाला चहा पण पाजला. हो, काकांना चहा लागतो हो प्यायला. इंडियन दादा, तुम्ही चिला का चहा? मेसेज वाचतो मित्र. बाहेर आलं की मेसेज वाचता येत नाही मित्र, तरी पण मी प्रयत्न करतो. इम्रान दादा आलेले आहेत. इम्रान दादा, मेसेज मगाशी दिसला नाही तुमचा, आत्ता दिसलाय, धन्यवाद. आरती ब्लॉग्स धन्यवाद. शेतकरी दादा धन्यवाद, धन्यवाद. आमचे अजित दादा शेतकरी दादा आहेत, मी काका आहे, ते दादा आहेत. <laughs> हो, काका दादा, बारामतीचे काका, बारामतीचे दादा. बारामतीचे दादा म्हणजे अजय दादा आणि बारामतीचे काका म्हणजे पवार काका, म्हणजे मी. माझं आडनाव पवारच आहे. <laughs> अमोल दादा, कोल्हापूरला कधी येणार? दिवाळीनंतर येणार दादा, अंबाबाईचं दर्शन घ्यायला. मागे पण तुम्ही माझ्या लाईव्हवर आला होता. हो, येणार येणार. आता आमचे अजय दादांचं थोड्याच दिवसात सिल्वर बटन येईल. त्यांचं बटन आल्यानंतर त्यांनी एक इच्छा हे केलेली आहे, ते अक्कलकोटला जाणार आहेत आणि मी पण शेवगावला जाणार आहे. आणि नंतर मग आम्ही दिवाळीमध्ये आम्ही दोघं मिळून कोल्हापूरच्या अंबाबाईला येणार आहोत. अजय अजय शिल्पा आम्ही ठरवलेलं आहे. आमच्या पुण्यापासून कोल्हापूर जवळ म्हणण्यापेक्षा 3 तास लागतात पुणे कोल्हापूर आणि बस आहे. तर आम्ही अजय दादा, मी आणि आमच्या सुनबाई म्हणजे शिल्पाताई, मी त्यांना सुनबाई म्हणतो, आम्ही तिघंजणं नक्की येऊ. आणि आले की आम्ही लाईव्ह घेऊ, त्या लाईव्हवर या तुम्ही, तर आम्ही इंटिमेशन देऊया. आणि हळूहळू कसं मित्र, आम्हाला सगळ्यांकडनं बोलवणं येत आहे आणि सगळ्यांचा मान राखला पाहिजे. आणि कसं मित्र, वेळ सगळ्यांना द्यायचं म्हणजे हे होत नाही, पण वेळ दिला पाहिजे. आम्ही सगळ्यांचा मान राखणार मित्र. मान दिला तर मान मिळतो मित्र. Give respect, take respect. Amol Patil आलेले आहेत. अमोल पाटील दादा, स्वागत आहे तुमचे, लाडके काका तुमचे Marathi One Man Show. हो चला, ही चालली ST सोलापूरला. ही कार आहे. हो, आपण पण अशी कार घेऊया आणि कारमधनं जाऊया कोल्हापूरला. हो दादा, सांगा कशाने येऊ? ST येऊ का कारने येऊ? कार पुढे गेली, ST मागं राहिली, काय हरकत नाही. ST पण तिथंच जाणार आहे, कार पण तिथंच जाणार आहे. अजय दादा, लवकर या, माझा पाय दुखायला लागलेला आहे. बापरे मित्र, बघा, एका पायावर उभा राहून लाईव्ह घेतोय. <laughs> हो, पाय दुखायला लागलेला आहे. अजय दादा तिकडे विचारपूस करायला गेलेले आहेत, पण त्यांच्यासाठी मी थांबलेलो आहे इथे. त्यांनी मला गाडीवर अडकून ठेवलेलं आहे. मला जड बसता पण येत नाही, उभं पण राहता येत नाही. हो, काय हरकत नाही. बघा, ही दुसरी ST चालली आहे. रिक्षा पण आहे. हो मित्र, रिक्षा रिक्षा बघितली की मला फार आठवण येते. आम्ही पुण्यामध्ये राहत असताना आमचे वडील रिक्षा चालवायचे आणि रिक्षावरच आम्ही शिकलेलो आहे. मित्र, मला थोडं अवघड होतं आहे, पण मी बोलतोय तुमच्याशी. अजून एक ST आलेली आहे. हो, श्री शिरसाई. हो, शिरसाई गाव आहे आमचं, तिथली प्रायव्हेट बस होती ती. पेट्रोल पंप आहे इंडियन ऑइल. इंडियन दादा, बघा इंडियन ऑइल. मित्र, मेसेज वाचतो थोडं जरी. काय म्हणाले? कारने कारने या. हो अमोल पाटील दादा, माझ्या भावाकडे कार आहे, मी त्याच्या कारने येईल. माझ्या भावाकडे आणि बहिणीकडे दोघांकडे कार आहे, माझ्याकडे कार नाही आहे, पण मी काही दिवसात घेऊ शकतो. पण ते खरं पुण्यामध्ये मला पहिलं ड्रायव्हिंग येत नाही कार चालवता, पण मी टू व्हीलरच चालवतो. माझ्या मिसेसला पण मिसेस पण सर्व्हिसला आहे, मी पण सर्व्हिसला आहे, त्यामुळे आम्ही कार वापरत नाही. त्यांचं टोक एका साईडला, माझं टोक एका साईडला, त्यामुळं <laughs> आम्ही कार घेतलेली नाही. आम्ही टू व्हीलरच चालवतो पुण्यामध्ये. पण आमची दोन्ही मुलं आउट ऑफ इंडिया आहेत.
आणि आमच्या काकू पण आता अमेरिकेला गेले आहेत. काका बारामतीला आलेले आहेत. अजय दादा, लवकर या ना. ओ या ना पाहुणं, पोतं पडणार आता. चला मित्र, जे लाईव्हवर असतील त्यांनी नक्की चॅनलला व्हिजिट करा आणि तुमच्या लाडके काकांचे एनर्जेटिक काका, पॉवरफुल काकांचे व्हिडिओ बघा. At the age of 58. हो मित्र, अजून एनर्जी आहे. माणसाने पॉझिटिव्ह राहावं.